जसं की मी माझ्या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुपाबद्दल सांगते, तुपाचं काय महत्त्व आहे याबद्दल सांगते, तसेच पित्ताची चिकित्सा करताना तुपाचे किती महत्त्व आहे हे देखील मी पित्त प्रकृतीच्या व्यक्तींच्या चिकित्सेमध्ये सांगितलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा ह्या आपण तुपाबद्दल अधिक माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. जेव्हा मी माझ्या पेशंट्सला तूप खाण्याचा सल्ला देते तेव्हा सर्वजण माझ्याकडे बघतात आणि म्हणतात की मॅडम, तुपामुळे आमचं वजन वाढणार, कोलेस्ट्रॉल वाढणार. तर तुम्ही कोणतं तूप खात आहे यावर सुद्धा ते डिपेंड आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोणतं तूप हे श्रेष्ठ आहे आणि कोणतं निंद्य आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तूप कसं बनवावं हे सर्वांनाच माहीत आहे, परंतु मी थोडक्यात सांगते. तुपाची जी साय असते ती जमा करून घ्यावी आणि तिला विरजन लावावं. त्यानंतर जे दही बनतं त्या दह्याचं नंतर लोणी बनवावं. तर दह्याला छानपैकी घुसळून घ्यावं आणि मग त्याचं लोणी बनतं. तर त्या लोण्याला दोन तीन पाण्याने स्वच्छपैकी धुवून घ्यावं आणि आपले जे तयार झालेले लोणी आहे ते लोणी एका पातेल्यामध्ये कडवून घ्यावं आणि त्याचंच आपल्याला तूप मिळणार. अशा पद्धतीने बनवलेले तूप हे शास्त्रोक्त मानलं जातं. शास्त्रोक्त पद्धतीने तयार केलेले हे तूप शेकडो गुणांनी युक्त असते आणि अशा तुपामुळे शेकडो व्याधी सुद्धा बरे व्हायला मदत होते. तूप बनवताना बरेच जण शॉर्टकट यूज करतात, जसं की साईचं डायरेक्ट तूप कढवतात, परंतु तसं न करता साईनंतर त्याचं दही जमवावं, दह्यानंतर त्याचं लोणी बनवावं आणि मग ते लोणी कढवावं. ह्या सर्व प्रोसेसमधून बनवलेले शास्त्रोक्त तूप हे जास्त गुणकारी आहे, परंतु शॉर्टकट बनवलेलं तूप तेवढं गुणकारी राहणार नाही. म्हणून तूप हे बाहेरून विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी अशा पद्धतीनेच बनवावं. आयुर्वेदामध्ये वर्णन केलेल्या सर्व स्निग्ध द्रव्यांमध्ये तूप हे सर्वात श्रेष्ठ आणि हितकर म्हणून सांगितलं आहे. शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेले हे तूप बुद्धी, स्मृती, विचारशक्ती वाढवणारे आहे, तसेच बलवर्धक आहे, शुक्रवर्धक आहे, प्रजनन शक्ती वाढवणारे आहे. त्यामुळे ज्या लोकांना प्रेग्नन्सी राहत नाही अशा स्त्रियांनी एक एक चमचा तूप रोजच्या रोज काही महिने खाल्ल्यास नक्कीच त्याचा परिणाम दिसून येईल. ज्या लोकांचा शुक्रधातू हा वीक आहे, स्पर्म काउंट कमी येतो, अशा लोकांना दूध, तूप, साखर असं खाण्याचा सल्ला दिला जातो. याशिवाय तुपामध्ये सिद्ध केलेल्या औषधी सुद्धा दिल्या जातात.
बऱ्याच जणांना भूक लागत नाही, त्यांचा जाठराग्नी हा मंद असतो, तर अशा वेळी कोमट पाण्यामध्ये एक एक चमचा तूप टाकून सकाळ संध्याकाळ प्यावं, त्यामुळे जाठराग्नी चांगला होईल आणि भूक लागण्यास मदत होईल. तुपामुळे भूक लागते तर याचा अर्थ असा नाही की आपण एक एक वाटी तूप पिऊन टाकावं, तर तूप हे एक एक चमचा पिलं तरच त्याचा मग फायदा होईल आणि भूक व्यवस्थित लागण्यास मदत होईल. जेव्हा आपण हवन करतो तेव्हा त्या हवनामध्ये तूप टाकतो, तेव्हा ते तूप आपण हळूहळू एक एक चमचा अशा पद्धतीने टाकतो, तर आपल्या पोटातला जो अग्नी आहे जाठराग्नी तो सुद्धा एक प्रकारचं हवनच आहे आणि तो कंटिन्यू जळत राहावा, तेज तेजत राहावा, आपल्याला व्यवस्थित भूक लागावी यासाठी आपण एक एक चमचा तूप हे रोजच्या आहारामध्ये ठेवलं पाहिजे. असे हे तूप डोळ्यांसाठी सुद्धा खूपच हितकर म्हणून सांगितले आहे. एक एक चमचा तूप तुम्ही खाऊ शकता किंवा बाजारामध्ये त्रिफळा घृत म्हणून मिळतं तर ते तूप तुम्ही एक एक चमचा खावं किंवा त्रिफळा घृताचं तर्पण म्हणून एक पंचकर्म आहे ते तुम्ही करू शकता. आपल्या जवळच्या वैद्याला भेटून तुम्ही तर्पण करून घ्या, त्यामुळे आपली दृष्टी सुधारते आणि ज्यांना चष्मा लागला असेल तर तो चष्माचा नंबर सुद्धा कमी हो, होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. ज्या लोकांना क्षयरोग आहे, विसर्प म्हणजे नागिनसारखे विकार आहेत किंवा शस्त्राने जखमा झाल्या आहेत किंवा जळाल्याच्या जखमा आहेत, तर अशा वेळी जे तूप असतं ते तूप लावावं. जर तुम्हाला इतिहास माहीत असेल तर महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याजवळ किल्ल्याच्या मध्ये तुपाच्या विहिरी असायच्या, तर त्या ह्याच कारणासाठी जर आपल्या सैनिकाला शस्त्राने जर मार लागला तर ते हे तूप त्या ठिकाणी लावायचे, जेणेकरून त्या जखमा लवकर भरायच्या. खूप जुना ताप असेल, अंग सतत गरम राहत असेल तर अशा वेळी सुद्धा एक एक चमचा गाईचं तूप द्यावं. जर तुमचा चेहरा हा थोडासा निस्तेज दिसत असेल तर अशा वेळी एक कप दुधामध्ये एक चमचा तूप असं सकाळ संध्याकाळ किंवा ॲटलिस्ट रात्री तुम्ही रोज घेऊ शकता. फ्रेश बनवलेले तूप जसे शेकडो गुणांचे आहेत तसेच जुने तूप म्हणजे बनवून ठेवलेले आणि एक वर्ष जुने, दोन वर्ष जुने असे तूप सुद्धा खूप गुणकारी आहे. तर असे हे जे तूप आहे जुने तूप ते इपिलेप्सी, अपस्मार, तसेच डोळ्यांचे विकार, योनीचे विकार, त्यानंतर कानाचे विकार, डोक्याचे विकार यासारख्या विकारांमध्ये हे जुने तूप अत्यंत उपयुक्त म्हणून सांगितले आहे.
ज्या लोकांना शौचास साफ होत नाही अशा लोकांनी एक कप गरम दुधामध्ये एक चमचा तूप टाकून रोज रात्री प्यावं किंवा ज्यांना मलाचे खडे बनतात अशा लोकांनी सुद्धा हा प्रयोग करावा. तसेच वयस्क वयोवृद्ध लोकांमध्ये वातामुळे रुक्षता वाढलेली असते, त्यांचे इंटेस्टाईन देखील खूप रुक्ष बनतात, त्यामुळे शौचास साफ होत नाही किंवा दोन दोन तीन तीन दिवस शौचास होत नाही. तर अशा वेळी वृद्ध लोकांनी सुद्धा रोजच्या रोज तुपाचं सेवन करावं, जेणेकरून त्यांचे जे इंटेस्टाईन आहे, आतडे आहेत, त्यांचं स्नेहन होईल आणि मल बाहेर पडण्यास सुकर होईल. तर आता प्रश्न पडतो की तुपाची माहिती तर मिळाली, पण कोणतं तूप सर्वात श्रेष्ठ आहे? तर गाईचं तूप हे सर्वात श्रेष्ठ तूप सांगितलं आहे आणि सर्वात निंद्य असं तूप म्हणजे मेंढीचं तूप. तर रोजच्या जेवणामध्ये गाईचं तूप ठेवल्यास त्याचे लाखो करोडो फायदे आहेत. आणि जर तुम्हाला गाईचं तूप मिळालंच नाही तर तुम्ही त्या जागी म्हशीचं तूप घेऊ शकता. परंतु म्हशीचं तुपामुळे ते गुरु असल्यामुळे वजन वाढणं, कोलेस्ट्रॉल होणं यासारख्या विकार होण्याची संभावना असते. म्हणून शक्यतो गाईचं तूप रोजच्या रोज सेवन करावं.